खाट पडलेली आहे, तुम्ही बघू शकता.
Brr brr patapim, brr brr pata.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग जरा स्पेशलच आहे, कारण की आपण चाललो होतो आज गड संवर्धन करायला, म्हणजेच आपल्या सुरगडावर. तर आज गडावर तर नाही जाणार, आपण जाणार आहोत आईसाई देवीच्या जवळ, म्हणजे गडाच्या पायथ्याशी. तिथं जाऊन थोडीशी साफसफाई वगैरे करू आणि बघाच आता किती मजा येते मोहिमेमध्ये आणि आम्ही काय काय करतो इथे. काय म्हण्या
हम्म नक्कीच. आहे तर छान असं.
बघा, पोरं किती हौशीने चाललीत सगळी. आता आमची मोहीम तर मागच्या तीन चार वर्षापासून चालूच आहे. पोरांचा प्रतिसाद पण चांगला आहे आणि ह्या मोहिमेला नवीन नवीन पोरं आलेत, म्हणजे आमच्या गावातलेच आलेत. मन्या, बालू वगैरे आहेत.
परत छोटी छोटी पोरं पण आलीत.
तुम्हाला दाखवतो पुढं कोण कोण आहे तो. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, जाऊ नका कुठंच. तर आमचा बालू आलाय आता मोहिमेला. बालू, तुला आज कसं वाटलं, म्हणजे तुला आज यायचं असं मोटिवेशन काय भेटलं तुला?
असंच वाटलं यावं असा मस्तपैकी आपण ती चौथी.
म्हणजे तुझी ही कितवी मोहीम असेल? चौथी. म्हणजे तुझा इतिहासाच्या तुझ्या आता पानावर तुझं नाव करायला लागेल आम्हाला. चौथी मोहीम करायला आलाय बालू.
चौथी मोहीम आहे, गडावर कितीतरी वेळा आलो.
हा बघा आमचा ललित हातात पंजा घेऊन चाललाय. त्याची पण बहुतेक चौथीच असेल मोहीम, चौथी पाचवी.
जय शिवराय भाऊ.
नागोठणेवरून. हां, सांगा तुमच्याबद्दल काहीतरी.
काय नाही, माझी सहावी मोहीम आहे.
हां,
त्याच्या आधी पण मी बऱ्याच वेळा मोहीमला आलो आहे आणि माझ्याकडून मी एकटा येतो म्हणून मला जास्त शक्य होत नाही कामधंद्यामुळं.
हो बरोबर.
पण पुढे इथून पुढे कंटिन्यू येईल मोहीमला.
हो हो नक्कीच, असंच येत राहा.
हां हो, नक्की नक्कीच नक्कीच नक्कीच.
आपल्या गडाचा संवर्धन तेवढाच होत राहील. आणि मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, कारण की व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला काहीतरी मा माहिती सांगणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत बनून राहा व्हिडिओमध्ये, कुठेही जाऊ नका. आणि काय सग नैसर्गिक अडथळ्यामुळे शूज हातात घ्यावे लागले आता. पण नवीन पर्यटक येत असतील तर त्यांनी जरा इथं जपून या. कष्टाचे पराकष्ट बघा. मनीष धावनसे. आमच्या गडाची इथं पाठी पडली होती, ती लावताना विशाल पवार. चला, आणि हा बघा आपला सुरगड. पकडू नको.
खालून घे, खालून घे, पग सोड पहिले तिला.
शुभमने बघा खेकड पकडले बारीकशी. चला
झाल्याचा मोबाईल जाम.
तर मंडळी, जर तुम्ही इथं आलात तर इथं तुम्हाला आमच्या गडाची पा पाटी दिसेल. याच्यावर आहे कुठे काय काय आहे ते. जर इकडून सरळ गेला तर गडावर जाल. आणि इकडं आता आम्ही चाललो अंसाई मातेच्या इथं. आद्या, हा बघा, आज रविवार आहे. काल शाळेत गेलेला, आज रविवारची सुट्टी होती, पण रविवारची सुट्टी न घेता तो गडावर आलाय, कारण की त्याला गड बघायचा होता. का आद्या?
पहिल्यांदा आलो.
आता आपण पोचलोय अंसाई मातेच्या मंदिराच्या इथं. तुम्हाला दाखवतो. हे बघा, आमचे सगळे शिलेदार पण पोचले आहेत.
पण जरा बँडच झाली ती, हातून टाकत होतो ना आपण.
चला म्हण्या, आता करू कामाला सुरुवात.
चला, कामाला लागा.
उचला हत्यारं. आता आपण घेऊया गवत वगैरे सगळं साफ करून. इकडं आतू पण कामाला लागलाय आणि विशाल भाऊ आलेत आता. तर अंसाई मातेच्या इथला आपण सगळा परिसर साफ करत आहोत. आणि मोहिमेला आलेले आमचे दोन छोटे शिलेदार पियुष आणि आदित्य, तुम्हाला दाखवते दोघं काय काम करतायत. इथं आतू लाकडं तोडून देते त्यांना, वाट साफ करतोय. इथली वाट जराशी झाड पडल्यामुळे वाट झाकून गेले. आता आतू वाट साफ करून देतो आपल्याला आणि हे दोघं आता मस्त काटा घेऊन जात आहेत. आणि हा मंदिराचा परिसर. गडपूजनाची तयारी चालू आहे इथं.
गेली गेली नाही, नेली खाली.
ते पालीला पण नाही आपण.
अजून इथं वाट साफ करायचा कार्यक्रम चालू आहे. काम करताना आपली पोरं.
ललित थांब, ललित ललित
तर ललित गेमरने जास्तच मनावर घेतला आहे.
अरे त्या भांगला उडवतोय
पाठी पाठीमागची माणसं काही बघत नाही, पुढं आपल्या हातात आला की उडवायचा डायरेक्ट. त्यांनी नि- निश्चयच केलाय. घ्या घ्या. आणि वेल काढतात की वडावडी खेळतात काय समजत नाही.
ललित भाऊ, तिला पण छाटा
बाबू, तू एक आहेस बारीक.
आता आपला रस्ता साफ करण्याचा तो इन्चार्ज होता आतू, त्यांनी सगळा रस्ता साफ करून दिला आहे.
हो हो.
झाड वगैरे खाली पाडून आता तो मोकळा.
फिटच बसला.
तर आम्हाला समजलं हे प्लेअर डेंजर आहेत, हे वेल सोडूनच काढणार आहेत आता.
एकदा ठरवलंय तर करणार.
ललित भाऊ या, नका भिजू,
आणि आपण काय एवढा वरती हात पोचला एवढा नाही बांधायचा.
राहू दे या.
त्याला पहिला गुंडाळा पहिले, नंतर त्याला हे करा.
ललित भाऊ बघा किती चिकाटीने काम करतायत. आणि हे भाऊ पण बघा, एवढा जोरात पाऊस पडतोय तरी पण काम काय थांबवलं नाही यांनी. पोरं वाट बघतायत पाऊस थांबायची,
पाऊस थांबतोय कधी आणि
कार्यक्रम कधी चालू होतोय.
चालू होते.
काय काय पोरं त्याच्यासाठी चाललीत.
काम जरा थांबवलं आता आणि नाश्ता करते सगळे.
तुझ्या
मंदिर साफसफाई करून मोहिमेला सुरुवात केलेली आहे. सर्वही अशीच साथ द्या. यापुढे अशीच पोरं आली पाहिजे मोहिमेला आणि आपली मोहीम चांगली झाली पाहिजे. आता येत आहे दसरा, त्यामुळे आपण शस्त्रपूजनचा कार्यक्रम घ्यायचा आहे. तेव्हा पण सर्व अशीच उपस्थित राहा आणि दरवेळेला मोहिमेचं नियोजन करून मोहीम चांगली झाली पाहिजे याच्याकडे लक्ष द्या.
सगळे साफसफाई करून आम्ही चाललो घरी. तर आता सगळी मोहीम संपले आणि आम्ही चाललो आता घरी.
परतीचा प्रवास.
परतीचा प्रवास चालू झालाय. तर आता आमची मोहीम संपले आणि आम्ही आम्हाला हे सगळे टाकून गेले, कारण की आम्ही तिथे व्हिडिओ करत होतो एक. आता आम्ही तिघंच चाललो. हे बघा हे दोघं.
आणि इथं भांगू भांगूची खाट पडलेली आहे, तुम्ही बघू शकता भांगूच्या ढेंगावर. म्हणून सांगतो, जर कधी तुम्ही उतरत असाल गडावर ना तर सावकाश उतरा, पायात बरोबर बुटं वगैरे घाला आणि उतरताना अजिबात काही करू नका. आता तुमच्यासमोर आता लाईव्ह इथं दिसला तुम्हाला काय झालंय ते, असं तुमच्यासोबत पण घडू शकतो. त्यामुळे जर पावसाळ्यात गडावर जात असाल तर पूर्ण तयारीने जा, सोबत रेनकोट वगैरे पण घ्या, कारण की पावसाचा, कोकणातल्या पावसाचा काही भरोसा नसतो, कधी कुठं पडेल काही सांगू शकत नाही. आता आम्ही सगळीकडे उतरलोच, गावाच्या पायथ्याशी येऊन बसलोच. भाऊ, काय सांगाल तुमच्या अनुभवातून गड संवर्धनाबद्दल?
काय नाही, मस्त मोहीम झाली आज, पहिलीच मोहीम वर्षातली.
हम्म.
आणि मला वाटतंय आजचा उत्साह बघून दररोज अशीच मावळे तर प्रत्येक मोहिमेला हे मावळे येतील, कारण आजचा उत्साह बघूनच असं वाटत होता. आणि थोडक्यात चांगलं काम झालं शस्त्रपूजनासाठी, छान वाटलं.
तर प्रत्येक प्रत्येक व्लॉगमध्ये, प्रत्येक प्रत्येक मोहिमेमध्ये माझा मित्र आतू दर मोहिमेला असतो, त्याचा पण काहीतरी तुम्ही त्याचा एक्सपिरियन्स तुम्ही ऐका, सांग काहीतरी. चल आता
पुढील मोहिमेसाठी प्रत्येकाने असंच या, हेच बोलू शकतो एवढंच.
आपल्या मोहिमेला आज आपले दोन छोटे शिलेदार आलेले, पियुष आणि आदित्य. तर तुम्हाला कसा वाटला आज मोहिमेला येऊन?
मोहिमेला मस्त वाटला, असंच यावा सगळ्यांनी.
सध्या मग पुढच्या मोहिमेला नक्की याल ना?
हा.
तू येशील की नाही?
हो.
तर अशा प्रकारे आपली मोहीम आज संपलेली आहे आणि पुढच्या मोहिमेबद्दल तुम्हाला सांगतो. पुढची मोहीम असणार आहे दसरा गड पूजन, म्हणजे आपल्या गडाचा पूजन असणार आहे सुरगडाचा. तर जे कोण येणार आहेत त्यांनी नक्की या, नवीन असाल तर तरी पण ह्या तुम्ही कार्यक्रमासाठी नक्की या, कारण की ह्या कार्यक्रमाचा तुम्हाला अनुभव भेटला तर तुम्ही गड संवर्धनाला सुद्धा नक्की याल. आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा चॅनलला. अजून जर कोण येत असेल तुमचे मित्र नवीन नवीन तर त्यांना पण आपली व्हिडिओ शेअर करा. जर त्यांना व्हिडिओ भेटली तर ते आपल्या संवर्धनाला आणि आपल्या पुढच्या मोहिमेला म्हणजेच दसरा गड पूजनाला नक्की येतील आणि आपल्या कार्यक्रमाचा आनंद घेतील. धन्यवाद.